25 माणसांची खीर ही, असं 20-25 माणसं आरामशीर जेवतील.
हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता घरातलं सगळं आवरले, 9:30 वाजले. आज मम्मीच्या घरी पित्रा आहे, स्वयंपाक काही नव्हता कारण सगळ्यांना जेवायला आहे. तर मग आम्ही निघालो, मी निघाली आता आणि saee पण रेडी झाली. saee bye कर सगळ्यांना.
बाय बाय तुला माझं माझं आत्तूचं बाय.
नको आता झोपली ती, झोपली.
नाही झोप.
झाला का स्वयंपाक? बापरे.
याच्यामध्ये सुंठ, जायफळ आणि वेलदोडे दळलेली पावडर करून ठेवलेली आहे. महालक्ष्मीला केलेली होती, ती भरपूर उरलेली आहे.
चला मी पोळ्या करते मग.
बस आता का पोळ्या.
हां.
हे वेळ गणपती ठेवलाय आम्ही. पोरांची इच्छा होती, सौरभ पण साक्षी पण बोलली का आपण ह्या वर्षी गणपती ठेवू. त्याच्यात चुलत जावाला पण दिवस आहे, त्याच्यामुळं तो राहिला बाप्पा. पण आता म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळं देव थोडेसे मागे गेलेले आहे आणि बाप्पा पुढे ठेवलेला आहे आपला. कारण बाप्पाला सेपरेट जागा करणार आहे मी. बाप्पांना पण असे म्हणजे हा देव्हारा पूर्ण चेंज होणार आहे परत, त्याच्यामुळं बाप्पा सेपरेट आपल्या जागेवर राहणार आहे. आणि माझे पहिले पण गणपती आहेत जे उजव्या सोंडीचे आहेत ते तो पण तसबीर म्हणजे मी ती तसबीर माझी तरी आता 13 वर्षाची तसबीर झालेली आहे गणपतीची. आणि ती पण आपल्या देव्हाऱ्यात कंपल्सरी आपण त्याची पण पूजा वगैरे करतो. आणि ती सिद्धिविनायकाची आहे, कारण तो रिद्धी सिद्धी तोच तो बी माझ्या संसाराला पावन झाला आहे असं मला वाटतं. त्याच्या आशीर्वादाने पण भरभराटी खूप आलेली आहे. आणि आता आपला हा बाप्पा पण आता पोरांनी आता दरवर्षी आपला एक गणपती बुडवला जाईल, एक ठेवला जाईल. आता सध्या घराचं काम होत तर सध्या आता गणपतीला असंच ठेवलेलं आहे पुढं, नंतर गणपतीची जागा करू आपण व्यवस्थित, तेव्हा आपण तुम्हाला दाखवलेली का मी परत देव्हारा कसा चेंज केला आहे. तर आता आपला देव्हारा पूर्ण चेंज होणार आहे, परत देव्हारा व्यवस्थित सगळं काढून आणि परत नवीन याच्यात बनवायचं आहे.
चला तर आता गणपती बाप्पांची माहिती थोडीशी दिली. आणि रोज ना दिदी ना उठल्यानंतर सकाळी ना देवासाठी ना मस्त जास्वंदीचे फुलं घेऊन येते. आणि म्हणजे जेव्हापासून आता आहे ना तेव्हापासून गणपती बाप्पांना दिदीच फुलं रोज आणून देते. किती सुंदर दिसतंय ना बाप्पा, मस्त जास्वंदीच्या फुलामध्ये सजवलेले. आता ह्या स्वयंपाकाला लागलं आहे. वहिनींची आणि मम्मीची दोघींचीही तयारी चालू झाली होती. तर हे दीदीने सगळं काही शूट करून ठेवलेलं होतं, कारण मी let गेले होते ना घरातलं आवरून वगैरे. आणि आता खिरीची रेसिपी मम्मी तुमच्यासोबत शेअर करते.
कट करून घेते. थोड्याशा तेलात तळून घेणार आहे ती चांगली. मस्त झाले. आळू पण छान होते, स्वच्छ होते एकदम भारी.
एक कापले तुम्ही?
म्हणजे थोडंसं जास्त तेल घेतलंय, कारण मग ते मस्त बारीक गॅसवर परतून परतून कुरकुरीत करायचे आहे, कारण ते खाल्ल्यानंतर तडतड पण नको लागायला.
चला तर आता आळूवडी वगैरे परतून घेतल्या होत्या, भाज्या वगैरे झाला होता, भातही झालेला होता, सारही उकळत होता, बाकीची बहिणी तयारी करत होत्या. आणि इकडे मम्मी आता खिरीची तयारी करते. तर इकडे खोबरं कट करत होती, ओलं खोबऱ्याची मस्त खीर करायची होती. इकडे तांदूळही भाजत होत्या बहिणी आणि इकडे वरण आणि रशी उकळत होती.
एक चमचा तूप टाकलेलं आहे आणि अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे. 25 माणसांची खीर ही, असं 20-25 माणसं आरामशीर जेवतील. आणि 5 लिटर दूध घेतलेले आहे. तांदूळ पण भाजले आणि तांदूळ आहे ना म्हणजे थोडेसे मस्त कडक होऊन द्यायचे, असे काही पहिने काढून घ्यायचे, कारण मग थोडेसे बारीक गॅसवर होऊन दिले का ते त्याला चव पण छान येते आणि कुरकुरीत दळायला पण मस्त दळता पटकन. कारण काय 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 करता, थोडंसं तूप टाकता, तांदूळ हलवता आणि काढून घेतात, तसं नाही करायचं. तांदूळ बारीक गॅसवर थोडेसे होऊन द्यायचे मस्त. तांदूळ भाजल्यानंतर पण तांदळाचा वास खूप छान येतो आणि शक्यतो इंद्रायणीच तांदूळ वापरते मी. आणि तुम्हाला प्रियंका काही दिसत नाही, कारण प्रियंकाने आम्हाला शूट घ्यायला लावले. काय आता प्रियंकाचे नणंदबाई पण आलेले आहे काल, त्याच्यामुळं तिला पण आता घरात थोडंसं आवरायला वेळ लागतो. त्याच्यामुळं आम्ही तिला बोललो तू काही घाई करू नको, निवांत ये, तोपर्यंत आम्ही भरपूर आवरून घेतो. कारण आता तिला तिकडलं पण आवरायचं आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे आता पाहुणे आले घरात का थोडंसं आवरायला वेळच लागतो ना. त्याच्यामुळे तिला म्हटलं काही नाही निवांत ये म्हटले तू, आम्ही घेतोय म्हटले शूट.
ती बोलली का भरपूर ताईंना तुझी खीर मम्मी बघायची राहते, तर म्हटलं खीर पण दाखवते मी.
चला इकडे खिरीची वगैरे तयारी मम्मीने सगळी काही करून घेतली. आणि आता इकडे आळूवडी ना दिदी परतत होती, म्हणजे थोडीशी आपल्याला कुरकुरीत करायची होती ना, त्यामुळे मीडियम गॅसवर होत होती. आणि मम्मीची बाकीच्या आता खिरीसाठी तांदूळ वगैरे दळून घेत होती, कारण तांदूळ गार झाल्यानंतर मिक्सरला आपल्याला दळून घ्यायचे असतात. आणि इकडे बघा रशी पण छान मस्त उकळत होती. थोडे थोडेसे मागे पुढे व्हिडिओ झालेले तर समजून घेतील सगळ्याच ताई. तर हे सगळे काही ना दीदीने वहिनीने थोडंसं शूट घेऊन माझ्यासोबत मी मला पाठवले होते, म्हटलं त्याला तुमच्यासोबत पण शेअर करू, कारण बऱ्याच ताईंना खीर बघायची होती मम्मी कशा पद्धतीने करते.
थंड पाण्यात दळून घेतलेले, म्हणजे कालून घेतलेले, गरम पाण्याने वापरलेले. आता हे गरम पाण्यात ओतते ते. आणि पाणी ठेव, सगळं दूध नाहीये, काही पाणी पण आहे खिरीला. खीर पण आपली तांदूळ मस्त शिजलेले आहे, असे मस्त शिजून घेतले आधी. बघा घट्ट आहे, भरपूर घट्ट आहे ना. आता त्याच्यात दूध ओतणार आहे. रुमाल नाही का
साय पडली काय नाही,
पडू दे ना साहेब. ए असं इकडून थोडं बस.
झालं ते
हा तिकडलं पण हलवते. चाललंय ना. ह्या याच्यात मध्ये सुंठ, जायफळ आणि वेलदोडे दळलेली पावडर करून ठेवलेली, महालक्ष्मीला केलेली होती, ती भरपूर उरलेली आहे.
सगळं झालं. चला मी पोळ्या करते मग.
बस आता तो चुलते तू पोळ्यांना.
आम्ही ना काय केली माहिती का ते?
हा मग काय आमच्याकडे लाईटी नाही काही नाही,
मी 6ला आणि मम्मी कितीला उठल्या काय माहिती. लाईटीच नव्हत्या ना. हा रात्रभर लाईटी
मला रात्रभर झोप नव्हती.
नाही. ते चारोळी ते आणायचे का साहेब आपल्याला?
हा चारोळ्या आणाय. अजून मी खोबरं मस्त परतून घेणार आहे. महालक्ष्मी भारी झाली होती आहे ना.
ते महालक्ष्मीची खीर आता आपण तरी किती पटपट करीत राहतो. काजू आणि बदामाचा कूट पहिले आपण तुपात परतून घेतला, कारण ते मस्त परतल्यावर त्याचा सुगंध पण छान येतो. आणि नंतर खोबरं परतणार आहे, त्याच्यातच खोबरं टाकणार आहे. खोबरं थोडंसं दळून घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे मी. बेदाणे टाकत नाही पण टाकले आज मी थोडेसे. हे दोन नारळ घेतलेले आहे मी, ते मस्त दळून घेतले असे मिक्सरमध्ये कोरडे दळले, पाणी वगैरे वापरलं नाही दळायला नारळ. हे दाखवा आता. मस्त परतून घेतलेले आपण सगळं. आता ते आपण याची खीर टाकणार आहे. त्यात टाकताना थोडं असं सांडाल, त्याच्यामुळं मी याने पळीनेच टाकते.
तर काजू, बदाम, बेदाणे आणि खोबरं वगैरे मस्त साजूक तुपामध्ये भाजून घेतलं आणि आता ते खिरीमध्ये ॲड केले. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार आपले साखर टाकायची. तर हे बघा आता ना प्लेटमध्ये सगळे काही साखर अंदाजेनुसार, अंदाजच म्हणजे आपल्या अंदाजानुसारच सगळं टाकलं, असं मोजमाप वगैरे काही नाही. तरी मम्मी तुम्हाला सांगितलं आहे तर 25 ते 30 लोकांच्या खिरीसाठी अर्धा किलो इंद्रायणी तांदूळ वापरलेले आणि बाकीचं आपण नारळ वगैरे ड्रायफ्रूट तर आपल्या अंदाजेनुसार टाकायचं असतं. आणि आता साखर वगैरे टाकलं, मस्त छान अशी हलवत राहायची, कारण कधी ना म्हणजे तांदूळ असे खाली लटकतात ना, त्यामुळे मग सारखी खीर हलवतच राहायची असते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. आणि थोडंसं वरतून पुन्हा थोडंसं दूध टाकलं, कारण ते साईचं दूध शिल्लक होतं ना, मग टाकून दिलं. आणि आता इकडे ना आपल्याला खवा टाकायचा आहे, तर खवाही साजूक तुपामध्ये मस्तपैकी भाजून घ्यायचा.
अहो ते गुळ बारीक झालाय, पाणी उकळायला वेळ लागेल ना.
हा, आवरा.
का मग करा उकळा.
मस्त खावा परतून घेतलाय, मस्त तूप सुटलंय आता आपल्या खव्याला. खवा पण छान भेटलाय मस्त. आणि खवा थोडासा बारीक असं मस्त होऊन द्यायचा, परतून द्यायचा, लगेच नाही टाकायचा.
मी काय म्हणते,
एका ताईंनी पण विचारलं होतं 2 किलो खव्या, 2 किलो दुधाची खीर करायची आहे, त्यांना पण प्रमाण सांगितलं होतं मी. त्या पण बोलल्या तुमची खीर खूप छान लागते. भरपूर ताईंना आवडते खीर माझी, पण ज्या ताईंना शक्य होईल त्यांनी खरं एक दिवस या, स्पेशल खीर करेल मी तुमच्यासाठी. मस्त झालाय खवा पण आपला. अर्धा किलो खवा घेतलाय मी. हे नेमकं दूध सगळं ओतून दिलंय, त्याच्यामुळे आता खीरच डायरेक्ट खव्यात टाकते, म्हणजे थोडीशी पातळ होईल, कारण मग ते खीर खव्याची गठोळी लवकर पगळत नाही ना. आता त्याच्यातच पगळून घेते मी.
तो कवळ्यांना कपडा आहे का?
गॅस बंद केलेला आहे. ज्या ताईंना पेढे वगैरे जर टाकायचे असले खिरीमध्ये तर पेढे परतून नका घेऊ, पेढे डायरेक्ट वरून खीर तयार झाल्यावर चुरून आणि टाकून द्यायचे, ती पण छान लागते.
चला तर आता इकडे ना खव्यामध्ये ना आपलं खिरीमध्ये खवा ॲड केला आणि अशी छान मस्त आपली खीर मस्त उकळू द्यायची. खूप छान झाली होती, टेस्ट खूप मस्त होती आणि सुगंधही घरामध्ये खूप पसरला होता. तुम्हीही नक्की करून बघा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली होती. तर चला आता बऱ्याच त्यांनी वडे कसे करतात हे सांगा म्हटले होते. तर आपली उडीद डाळ असते ना, तर ती पहाटे किंवा रात्री भिजत ठेवायची आणि त्यानंतर मग सकाळी हे बघा बिना म्हणजे पाणी न टाकता ते सगळे काही दळायचं आणि त्यानंतर त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट दळून टाकायची आणि त्यानंतर तुम्हाला पुढे दाखवतेच वडे कसे करतात. तर व्हिडिओ
अर्चना मामी पण आले.
लेट आल्या का हो?
हो, लेट आली.
अर्चना मामीला वाटलं आज मग त्यांना सूनबाई आले आहे, त्याच्यामुळे अर्चना मामी आता थोडीशी
असं काही नाहीये, पण शिवला क्लासला जायचं होतं, अंशूला स्कूलला जायचं होतं, मग त्यांचं आवरलं.
गेले का पोरं शाळेत?
खास गुळाचे चांगले करायसाठी आम्ही थांबलोय.
हा,
तिला बोलले आता तुझ्या हाताने कर, छान लागतंय.
आता मामींची.
तीच तयारी करते.
हां, तर हे बघा बघू शकतात हिरवी मिरची आणि लसूणची सगळं काही पिठामध्ये टाकून मिक्स करून घेतलं. आणि आता इकडे अर्चना मामी मस्त अशा ना गुळाच्या पुऱ्या करायच्या होत्या, चानक्या म्हणतात, तर ते करायचे होतं. तर गुळाचं पाणी केलं आणि आता त्याची खिशी वगैरे घेणार आणि आता मी चपात्या वगैरे म्हटले चपात्या करते मी. तर मी पण आली होती आत्ता. तर चला आता मी थोडेसे चपात्या वगैरे केल्या. त्यानंतर बहिणींच्या मम्मी पण आल्या होत्या, मग त्यांनी मला उठवलं आणि त्याही चपात्या करायला बसल्या. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि कोण कोण आलं होतं जेवणासाठी, कोणाला आमंत्रित केलं होतं, सगळे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटणार आहे. तर सर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आमच्या सगळ्यांच्या मस्त गप्पाही चालू असतात, मस्त कामही होतं, गप्पाही होतात. आणि कसं होतं काम, कसा कार्यक्रम होतो ते म्हणजे जास्त कशी सगळ्यांचीच धावपळ होते असं काही नाही, कारण सगळे एकजुटीने काम करतो ना, कामही मग लवकर होतं. आणि आमचं एवढा सगळा स्वयंपाक पण खूप लवकर झालेला होता. आता इकडे अर्चना मामींना चानक्या वगैरे करून लाटून वगैरे ना ते आता तळण्याचं काम करताय. आजीने ना देवांसाठी फुलं घेऊन आली होती आणि आता इकडे बहिणींना नैवेद्य भरत होत्या. तर मी सगळ्या देवांना अशी फुलं वाहिली. हे बघा किती मस्त दिसतात ना आपले गणपती बाप्पा. आणि देवघरही खूप सुंदर दिसत होतं. आणि आता घराचं कामही चालू आहे. घराचं पूर्ण काम झाल्यानंतर देवघर ना दुसऱ्या रूममध्ये ठेवणार आहे. ते सगळं तुम्हाला पुढचे जे व्हिडिओ येईल त्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत सगळे काही शेअरच करेल. त्यामुळे ज्या ताईंनी सबस्क्राईब नसेल ना केलं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता इकडे भज्यांचं पीठ वगैरे तयार करून घेत होत्या आणि इकडे पुऱ्या तळण्याचं काम चालू होतं, कारण भरपूर पुऱ्या तळायच्या होत्या. आणि इकडे आपली कढी वगैरे पण झाली होती.
तर आता इकडे आगारी वगैरे पेटवत होते. तर आपले नारळाचे असतात ना, तर ते साल ठेवले होते, त्यावरती भात वडे वगैरे आणि साजूक तूप टाकून असं कापूर वगैरे टाकून मग पेटून द्यायची आणि त्याची ना सगळा धूर असा म्हणजे आकाशाच्या दिशेने वरती गेला पाहिजे. असं म्हणतात की आपल्या पितरांपर्यंत ते पोहोचतं. तर असं पहिल्यापासून चालू आहे ह्या रूढी परंपरा आणि आता अजूनही सगळेजण करतात व्यवस्थित. तुम्ही मागचेही व्हिडिओ बघितले असेल तर म्हणजे ह्या पित्रामध्ये असं सगळं काही केलंच जातं. तर आज आहे ना माझ्या काकांचे आणि माझ्या बाबांचे पित्र होते. तर आज आता दोघांच्या नावाने दोन उपास करून जेवू घालायचे होते. दोघांच्याही फोटोला हार घातले, नैवेद्य दाखवला, त्या दिवा वगैरे लावायचा होता आणि आता अगरबत्ती वगैरे लावून दिली. आणि वरती ना म्हणजे ह्या 15 दिवस असतात ना पित्राचे, तर कावळ्यालाही नैवेद्य दिला जातो. तर म्हणजे ह्या महिना 15 दिवस कावळ्यांचा मान असतो आणि तो कावळ्याने खाल्ला पाहिजे नैवेद्य असं म्हणतात. तर काव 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 करून असं नैवेद्य वरती ठेवला जातो आणि नैवेद्य ठेवून मग जरा वेळ आपण काव काव म्हणायचं, म्हणजे कावळा येतो. तर पहिले तर खूप सारे कावळे असायचे, आता झाडच कमी झाले तर कावळेही कमी झाले. चला आता इकडे ना सौरभ भाऊने पण ताटाला पाणी वगैरे फिरवलं नैवेद्याला आणि पाय वगैरे पडले. हे माझ्या काकांच्या मुलीमध्ये वरती ठेवून देत आहे माझ्या आजीही. आणि त्यानंतर आगारीही पेटवली जाते, त्यामध्ये पण भात वगैरे वडे वगैरे सगळं ठेवलं जातं आणि आगारीही पेटवली जाते, ते पण पेटवण्याचं चालू होतं. आणि इकडे मस्त गरमागरम वडे तळून घेत होते, कारण आता उपास करूही जेवू घालायचं होता ना. तर वहिनी वडे सोडत होत्या आणि मामी इकडे तळून घेत होत्या. सगळ्यांचं काही ना काही चालूच होतं. तर त्यानंतर मग सगळे काही जेवायला आले. पहिले उपास करू जेवू घालतात आणि त्यानंतर मग बाकीचे सगळे पाहुणे जेवायला बसतात. हे बघा, तर गल्लीमध्ये ना नंदीबैल पण आला होता, म्हणजे बऱ्याच दिवसातून बघितला. आणि हे बघा आपले सई अंशूने तर पहिल्यांदा बघितलं, खूप आनंद झाला होता त्यांना नंदीबैल बघून. आणि इकडे ना पोंग्याचा गाडा आला होता, तर दोघींनी खूप हट्ट केला. मग माझ्या आजीने घेऊन दिले दोघींनाही मस्त पोंगे, मस्त असे ना भाजलेले पोंगे असतात ना. मी म्हटलं चला तेलकट वगैरे काही नसतं. तर आता उपास करू पण आले होते, तर लोणारवाडीचे काका आणि इथले काका, तर दोघाही काकांना बोलवले होतं उपास करू म्हणून. तर आता इकडे वहिनींची मम्मी, मी, वहिनी दोघीही तिघीही ताटे करत होतो उपास करूंसाठी. आणि मामा आणि मिस्टर पण आले होते, त्यांनाही उपास करून सोबत बसवलं. सौरभ भाऊने ना दोघांनाही गंध लावला आणि त्यानंतर मग पाय वगैरे पडले मम्मी सौरभ भाऊ सगळ्यां दोघांच्याही. आणि त्यानंतर मग जेवणाची सुरुवात झाली.
चला तर इकडे आता वहिनींची मम्मी, बहिणींची बहीण, मम्मी, काकी, लहानी मावशी पण आली होती, पूजा पण आली होती. तर त्या सगळ्यांना जेवायला बसून दिलं आणि त्यानंतर मग मावशी पण येणार होती. तर आता तुम्हाला बऱ्याच ताईंना लहान मावशींचे मिस्टर बघायचे होते, तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच मी, ते पण आलेले होते. आणि मुले शाळेत गेली होती. इकडे आपले अंशू सई पण मस्त जेवायला बसले. तर आता मुलांच्या शाळा चालू आहे, आता पेपर वगैरे राहतील, त्यामुळे मग मावशीचे मुलं काही आलेले नव्हते. आणि हे बघा दोघी मस्त जेवायला बसले, दोघी मस्त एकत्र आल्या का मस्त जेवतात. आणि लहानी मावशी आली आहे, हे काका पण आले, काका पण दाखवते.
काका पण आले. सगळ्यांना पाहिजे होते ना.
हां हां, जेवताना सांगते ना, हे काका आहे.
दाखवा मग जेवताना.
तर हे बघा सौरभ भाऊच्या त्या साईडला बसलेले ते लहान मावशीचे मिस्टर आहे काका, लहाने काका. तर लोणारवाडीचे मग काका पण येऊन गेले, इथले पण काका येऊन गेले. आणि आता मावशी पण आली होती, आमच्या सगळ्यांची गप्पा चालू होत्या मस्तपैकी. तर राहुल काही म्हणजे जेवण करत नाही त्यामुळे तो नव्हता, पण आला होता, जरा वेळ बसला होता. आणि त्यानंतर आम्हीही चौघी पाच जणी राहिले होतो, तर आम्हीही जेवण करायला बसलो. चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशाच छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू.